सोलापूर पोलीस आयुक्तालयातील महिला हेड कॉन्स्टेबल अश्विनी लोकरे यांनी हरवलेली रत्न ही मूळ मालकाचा शोध घेऊन त्यांच्याकडं प्रामाणिकपणे सुपूर्द केली.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील दोषसिद्धी पथकात कर्तव्यास असलेल्या महिला police head constable Ashwini Lokare यांची दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी साप्ताहिक सुट्टी असल्यानं त्या सकाळी 11:30 वाजता आजोबा गणपती मंदिर, माणिक चौक, सोलापूर इथं खरेदी कामी गेल्या असताना त्यांना रस्त्यावर एक पाकिट मिळालं. त्यामध्ये पाचू आणि मोती ही रत्न होती. त्यांची किंमत अंदाजे 8,000 रुपये इतकी होती. या पाकिटावरून महिला police head constable Ashwini Lokare यांनी मूळ मालक संतोष मोहनलाल शहा, विजय ज्वेलर्स, माणिक चौक, सोलापूर यांचा मोबाईल क्रमांक मिळवून त्यांना पाचू आणि मोती ही रत्न परत केली. तेव्हा समजलं की नमूद पाकिट हे त्यांच्या कामगाराकडून डिलिव्हरीसाठी घेऊन जात असताना पडून गहाळ झालं होतं. महिला police head constable Ashwini Lokare यांनी प्रामाणिकपणे नमूद पाकिट मूळ मालकाला परत केल्यानं संतोष मोहनलाल शहा, विजय ज्वेलर्स, माणिक चौक, सोलापूर यांनी महिला police head constable Ashwini Lokare यांचं कौतुक करून सोलापूर शहर पोलीस दलाचे आभार मानले.